उगं नव माय शेतकरी म्हणतात म्हणा रवी, असं म्हण, उगं नव माय शेतकरी म्हणतात म्हण. म्हणते खरी, मग काय फायदा इला म्हण बरं. उगं नव माय शेतकरी म्हणतात जोरशी. अरे म्हण रे, यास काय काम. अरे म्हण रे, उगं नव माय शेतकरी म्हणतात. आता व्हिडिओ पाहिला काय त्याच्यात बादशाह नाव होतं त्यात. मग आता यायच्याकडे फिरव. जाइंडर जाइंडर पाय, जाइंडर जाइंडर जाइंडर.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आता मी चाललो पांदीने शेताकडे. आपल्याला गावखरी सोयाबीन फवारायचं होतं, त्याच्यासाठी आता आम्ही चाललो शेताकडे. तुम्ही इथे बघू शकता, ही पाऊल वाटच आहे, पण खूपच कठीण वाट आहे. खूप जणांना याच वाटेने जावे लागते, कारण दुसरी वाट नाही. इथे बघू शकता किती अवघड वाट आहे. तुम्ही इकडे बघू शकता, एक जणाने या वाटेच्या काठालाच मिरच्या लावलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता, पन्नीवरती मिरच्या लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्ही आता पुन्हा ही वाट बघू शकता आणि वाटेच्या एकूण सोयाबीन आहे. तिकडे बघू शकता महादेवाचं मंदिरसुद्धा आहे आणि या महादेवाच्या मंदिरासमोरच आपल्याला या वाटेतून जायचं. तुम्ही खाली बघू शकता किती चिखल आहे. या चिखलावरती पाय देऊन आपल्याला शेतामध्ये जावं लागतं. खूपच अवघड रस्ता आहे. आपल्याला सोयाबीनवर तणनाशक फवारण्यासाठी जायचं होतं. बाकीचे पोरं गिरं सगळे जे काही गडी आहे ते समोर गेलेले होते आणि मला थोडा उशीर झाला होता, त्याच्यामुळे मी आता मागून कणकण सोयाबीन फवारण्यासाठी जात आहे. मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता, जंगली नदीवरील हा पूल बघू शकता, किती भयानक पूल आहे आणि या पुलावरूनच सर्वांना जावं लागतं. कधी कधी तर या नदीला खूप पूर येतो. तुम्ही ते बघू शकता, याच्यामध्ये साप, खेकडे, इच्छू याच्यामध्ये सर्व आहे. तुम्ही इथे बघू शकता किती भयानक आहे. याच्यामध्ये मासे खूप आहे त्याच्यामध्ये. तुम्ही इकडे बघू शकता, ही नदी आहे आणि या नदीच्या वरून जाण्यासाठी हा छोटासा एक पूल आहे. शेतकऱ्यांना इकडे जाण्यासाठी म्हणजे शेतामध्ये जाण्यासाठी खूप अडचण होती, तर शेतकऱ्याने वर्गणी जमा करून हा पूल तयार केलेला आहे आणि या पुलावरून ते शेतामध्ये जात असतात. परंतु या नदीला जर का पूर आला तर शेतकऱ्याला शेतामध्ये कदापिही जाता येत नाही. तुम्ही बघू शकता कसा पूल आहे तो. याला वर्गणी करून हा पूल तयार केलेला आहे. चला तर मग समोर जाऊया.
मित्रांनो, तुम्ही आता इथे विहीर बघू शकता. आपल्या गावकरीच एक विहीर आहे आणि त्या विहिरीला फुल पाणी आलेलं आहे. आता तुम्हाला सध्या माहितीच आहे की पावसाळा आहे आणि या पावसाळ्यामुळे आता सध्याला विहिरी खूप फुल भरत असतात. आता इकडे बघू शकता, याच्यामध्ये पाणीसुद्धा खराब झालेलं आहे, कारण की आता वरचं जे काही पाणी आहे ते सरळ विहिरीमध्ये जाते. त्याच्यामुळे पाणी गढूळ किंवा खराब, झाडाचे पानं पडल्यामुळे ते पाणी खराब होत आहे. तुम्ही ते बघू शकता. मला शेती जायला पहिलाच उशीर झाला होता. मग 1 2 3 कन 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 इतक्या अवघड वाटतून सुद्धा
कण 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 शेती यावं लागतं.
शेती आल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता, इकडे गवत कापणं चालू होतं. त्याच्यानंतर दोघंजण तिकडं फवारा घेतला होता दोघा जणांनी. त्याच्यानंतर आणि इकडे दोघंजणं गवत कापत होते. तुम्ही इथे बघू शकता, इकडे 2 पिपे, औषध हे सगळं साहित्य इथं ठेवलेलं होतं व दोघंजण तिकडे पंप घेऊन गेलेले होते. त्याच्यानंतर तितक्यात ते म्हणे, अरे तुला लवकरच तालुक्याच्या ठिकाणी जायला लागते, कारण की आपल्याला एक औषध कमी पडलेलं आहे. म्हटलं तालुक्याच्या ठिकाणी, बरं ठीक आहे जाऊ. मग ते म्हणे घरी जाय लवकर, घरी जाय गेल्याच्यानंतर गाडी घे आणि गाडी घे आणि लवकर लवकर गाडी घे आणि जाय आणि लवकर औषध घेऊन ये, कारण की आता आपल्याला जरासं राहिले आणि जराशासाठी औषध कमी पडत आहे, ते औषध घेऊन ये. मग मी निघालो आता घराकडे. जातो. मग लगेच गेलो घरी. घरी गेल्याच्यानंतर लावली गाडीची चाबी, की खाल्ली आणि निघालो शेनगावकडे. शेनगावकडे निघाल्याच्यानंतर शेनगावात गेलो गडबडीनं. गडबडीनं गेल्याच्यानंतर तिथं औषध घेतलं. औषध घेतल्याच्यानंतर पुन्हा की खाल्ली आणि पुन्हा निघलो मग घराकडे. मग घराकडे निघाल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आता माझ्या हँडलला एक पांढरी पिशवी आहे आणि या पांढरी पिशवीमध्ये आपल्याला जे काही फवाराचं आहे ते औषध आहे. मग ते फवाराचं औषध घेतलं आणि पुन्हा आपल्या आता खरबड वाटेनं आता निघालो शेताकडे. मला औषध घेऊन येऊस्तोवर त्यांनी जे राहिलेलं होतं फवारायचं ते सगळं फवारलेलं होतं. फक्त आता एक ठिकाण राहिलं होतं आणि ते एका ठिक्यासाठी औषध कमी पडलेलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, पलीकडून 2 पंप चालू होते आणि दोघंजणं खाली बसलेले आहेत, कारण की आता औषध सगळं संपलेलं आहे. चला तर मग लवकर एकदा औषध नेऊन देतो. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, आपल्या शेतामध्ये एका सुईन 2 पंप हे चालू आहेत. तुम्ही इकडे बघू शकता. मित्रांनो, हे 2 माणसं खूपच कामाचे आहेत बरं का. यांना पैसे जरी नाही दिले आणि तरी तुम्ही रोजाला चला म्हटलं तरी ते रोजाने येतात. फक्त त्यांना एकच अडचण आहे आणि ती अडचण म्हणजे हे दोघं कुठेही सोबतच पाहिजे. या दोघातलं एक जरी फोडलं आणि तुम्ही त्याला म्हणले 1000 रुपये रोज देतो, तू माझ्यासोबत चाल, तरी ते येणार नाही. तुम्ही त्यांना फुकट सांगा पण दोघंजणं सांगा, ते दोघं सोबत कुठेही येतील. फक्त यांची हीच एक अडचण आहे.
आता आपलं 7 ते 8 एकर रान फवारणं झालं होतं आणि आता अवघे 1 एकर रान हे फवारायचं राहिलेलं होतं. तर आता तुम्ही इथे बघू शकता, एका पंपामधील पाणी संपलेलं आहे, त्याने पंप खाली टेकवलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या काडी मामाला पंपामधलं पाणी संपलं, त्यांना म्हणलं पाणी घेऊन जा, तर ते स्वतःच पाणी पिऊ लागले. तुम्ही इकडे बघू शकता पाणी कसे पित आहेत. मी त्यांच्याकडे कॅमेरा केला तर त्यांना लाज वाटू लागली. पहा कसं मी जिकडे कॅमेरा फिरवला तिकडून ते तोंड पाठ दाखवू लागले. पुन्हा मी इकडून कॅमेरा फिरवला, पुन्हा ते पलीकडे झाले. मग मी काय केलं, मग मी आता डायरेक्ट कॅमेरा त्यांच्याकडेच चालू केला. जिकडे त्यांचं तोंड होतं तिकडे कॅमेरा चालू केला, पण ते तोंड फिरवू लागले, ते पाठ दाखवू लागले. तुम्ही इथे बघू शकता. मग त्यांना शेवटी म्हणलं, अहो पंपामधलं पाणी संपले आणि तुम्ही पाणी प्यायले, म्हणजे तिच्यात पाणी टाकायचं का आधी तुम्हाला प्यायचं, अगोदर तिच्यात टाका ना. बरं म्हणे टाकतो म्हणे. मग गडबडीन पाणी घेतलं आणि निघाले पंपामध्ये टाकायसाठी. मग म्हणे मला पाणी पिऊ देत नाही तर काहीच करू देत नाही तर. म्हटलं तुम्ही पाणी पिया पण आधी फवाऱ्यात पाणी टाका. बरं म्हणे टाकतो म्हणे. मग आणलं इकडं. आणल्याच्या नंतर तुम्ही आता इथे बघू शकता पंपामध्ये पाणी टाकू लागले, पण तोंड चालूच होतं. काय शेवा देऊ लागले मनातल्या मनात ते देव जाणे. पंपामध्ये पाणी टाकताना ते वरी फेस येऊन एकीकडून पाणी सांडू लागलं, तरी त्यांना काय मेळ लागत नाही गेला. मग तितक्यात आमचे दुसरे गडी आले आणि दुसरे गडी म्हणे यार काय पाणी टाकाले, पाणी सांडाले एकूण. मग त्यांनी गवत कापता कापता ते आले आणि त्यांनी एकीकडून धरलं आणि धरल्याच्या नंतर मग दोघांनी मिळून जे काही पाणी आहे ते पाणी पंपामध्ये टाकलं. मग दोन पंप एकाच वेळी चालू केले. चालू केल्याच्यानंतर मी त्यांच्या मागे मागेच गेलो. पंप समोर जाऊ लागले, मी त्यांच्या मागे गेलो. हा गडी खूपच तिखट आहे, याच्या मागेच मी कॅमेरा धरला. कॅमेरा धरल्याच्या नंतर मी शेवटपर्यंत त्याच्या मागेच गेलो.
माझी शूटिंग चालू होती. शूटिंग का करतो म्हणून त्यानं गडबडीने पंप खाली टेकवला आणि दगड घेतला हातात आणि लागला माझ्या पिठी. मी पळालो, ते माझ्या पळालं. पंप जाग्यावर ठेवला. मी खूप पळालो, ते माझ्या खूप मागं खूप पळालं. तुम्ही ते बघू शकता. पंप हा जागेवर टाकून दिला आणि लागला पळायला. मग म्हणले लय दम आला आता चालू म्हणे. बरं म्हणलं ठीक आहे जाय आता तू. मग मी आलो खालच्या ठिक्यामध्ये. तुम्ही इथे बघू शकता खालच्या ठिक्यामध्ये एक इथे महादेवाचं मंदिर आहे. हे खूप खूप प्रसिद्ध मंदिर आहे. इथे महाशिवरात्रीला नेहमी कार्यक्रम असतो. तुम्ही इथे बघू शकता. या महादेवाच्या मंदिरापाशी श्रावण महिन्यात खूप जण अभिषेक करतात. त्याच्यानंतर प्रसादसुद्धा, महाप्रसादसुद्धा होत असतो इथे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे मंदिर कसं आहे, एकदा व्यवस्थितपणे बघून घ्या. आणि या मंदिराच्या समोरच थोडं अंतरावरच एक विहीर आहे आणि या मंदिराच्या मागे एक तळ आहे आणि या मंदिराच्या समोर एक विहीर आहे. तुम्ही इथे बघू शकता. या विहिरीत खूप खोल नाही विहीर, परंतु या विहिरीत नेहमी पाणी असते. आता सध्या तुम्ही बघू शकता झाडाच्या पानामुळे हे पाणी कसं हिरवंगार दिसत आहे. इथे बघू शकता. खूप खोल नाही, परंतु यात नेहमी पाणी असते. व तसेच मंदिराच्या मागे सुद्धा एक तळ आहे, त्या तळ्यात सुद्धा पाणी असते. तुम्ही लांबून बघू शकता एक महादेवाचं मंदिर व त्याच्यापाशी एक वड किती छान दिसत आहे. तुम्ही बघू शकता. बरोबर कळसाच्या समोर एक झाड महादेवाच्या मंदिरातच. आणि इकडे बघू शकता हे इकडे पडक आहे, हे पडक आपलंच आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बैलाला खायासाठी सोडलं होतं, परंतु एक बैल खाणं दिलं सोडून उगीच धिंगाणा करायला लागला, शिंगान माती उचलू लागला वरी. मित्रांनो, आपल्याकडे 2 ते 3 कुत्रे आहेत आणि त्याच्यापैकीच एक हा कुत्रा म्हणजे याचं नाव आहे सोन्या. हा भाकरीपेक्षा जास्त काम करतो. तो आपल्या शेतामध्ये नेहमी घरचे जे काही घरचे आहेत, घरच्याशिवाय दुसऱ्या कुणालाही येऊ देत नाही. डायरेक्ट भुंकतो.
मग आता आपलं जवळपास फवारणं झालेलंच होतं. मग आता आपण जे काही भारे होते गवताचे, जे काही गवत कापलं होतं ते भारे बांधले व भारे बांधल्याच्यानंतर आता आपल्याला तिकडे बैलगाडीमध्ये टाकायचे होते. मग आम्ही डोक्यावर भारे घेतले व निघालो. तिघा जणांनी 3 भारे घेतले, दोघंजणं समोर तो आणि मी माझ्या डोक्यावर सुद्धा एक भारा होता. बैलगाडी ही शेतापासून खूप अंतरावर होती, त्याच्यामुळे आपल्याला तिकडे जाऊन बैलगाडीमध्ये भारे टाकायची होती. त्याच्यानंतर शेतातील सर्व कामे आटपले आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होता घरी. घरी आल्याच्यानंतर हातपाय तोंड धुतलं मस्तवानी आणि मग उभे राहिलो गप्पा रिकामटेवळ्या गप्पा करत. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवीन नवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
65 95.
कोणाचा आहे?
कोणाचा आम्हाला का माहिती?
नाही, ते नाही नाही.
हे 90 75 94.
ते बाकी कोणता नाही करायचा.
मग कैदा नंबर सेव्ह करायचा.
हं.
मोबाईल नंबर नाही करायचा शो मार घासून ना तो बाबा. काय संबंध नाही त्या कोणाचा मोहा.
नंबर लागतोय एखादा. नाही नाही, राहू द्या.
हा, चेक नंबर द्यायचा नाही.
मग मला डबल फोन.
हा, इंस्टाग्रामवर कर आपलं फॉलो.
हो ना, हे करून देऊ, ऑल टाकून देऊ मस्त.
गाड्या.
मागे लावला आपण. वा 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 वा, कोणती बाई काढी इकडे.
कोणतं काय?
मारा नंबर जायचं. अरे नाही नाही, जायचं नाही आपला नंबर.
काय काल लावला नव्हता ना म्या?
मारा नाही लावला. हा नंबर आहे, 70चा नंबर आहे मा.
मग तुम्हाला मी लावला होता, कसं काय मग तुम्ही बोलले होते?
काल मी नव्हतं बोललो.
हो, हे ब्याऐंशीचा याचा आहे, तो कंपनी याचा आहे, फायनान्स याचा आहे त्या.
नाही नाही,
हो ना हो.
काही बी आपलं येड्यावर कोणाचा नंबर सेव्ह करसाल, माझ्या अंगला असाल ना काही.
बरं जाऊ द्या. नाही.
ए वा, ए हिशोबदार ना.
करा दादा, करा दादा, तुमचं नाव सांगा.
आणि कृष्णा हिडू शूटिंग केला हिशोबदार.